प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी खास महिलांसाठी विमा सखी योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश महिला सशक्तीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. महिलांना एल आय सी एजंट बनण्यासाठी ट्रेनिंग दिली जाईल, ज्यामुळे त्यांना आर्थिक स्वावलंबन मिळेल आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल. योजना काय आहे लक्षात घ्या. महिलांना एल आय सी एजंट बनण्यासाठी तीन वर्षाचा स्पेशल ट्रेनिंग दिलं जाईल. प्रथम वर्षाला सात हजार रुपये महिन्याला मिळतील, दुसऱ्या वर्षी सहा हजार रुपये, तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये मिळतील. याशिवाय कमिशन देखील दिलं जाईल. विमा सख्यांना डेव्हलपमेंट ऑफिसर बनण्याची ही सुवर्ण संधी मिळेल. तर यासाठी अर्ज कसा कराल? तर अर्ज करण्यासाठी किमान दहावी पास असणे आवश्यक आहे आणि वय अठरा ते सत्तर वर्ष महिलांना एवढं वय पूर्ण पाहिजे तेव्हा तुम्हाला अर्ज करण्याची संधी मिळेल. योजनेचा फायदा काय आहे तेही जाणून घेऊया. प्रत्येक महिन्याला सात हजार रुपये मिळतील, स्पेशल ट्रेनिंग मिळेल आणि विमा क्षेत्रात चांगलं करिअरची संधी मिळेल. आर्थिक स्वावलंबन आणि आत्मनिर्भरता साधता येईल. विमा क्षेत्रातील अनुभवामुळे उद्योगातील मोठ्या संधी तुम्हाला मिळवता येतील. अटी खालीलप्रमाणे आहेत. किमान शैक्षणिक अटी दहावी पास पाहिजे आणि वयाची अट म्हणजे अठरा ते सत्तर वर्षे महिलांसाठी वय आवश्यक आहे. मित्रांनो, ही खास योजना फक्त महिलांसाठी आहे. आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.